नंदुरबार शहरातील जयहिंद इलेक्ट्रॉनिक्समध्ये चोरट्याने चोरी केली आहे. रोकडसह चांदीचे कॉईन, छत्तीस हजाराचा ऐवज लांबविला आहे. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयहिंद इलेक्ट्रॉनिक्समध्ये तीन वर्षात ही तिसरी चोरी झाली आहे. तिन्ही वेळा चोरट्याची चोरी करण्याची पद्धत सारखीच असल्याचे सीसीटीव्हीत कैद चित्रीकरणावरून दिसून येते. सहारा क्रेडिट कॉर्पोरेशन ऑफ सोसायटीमध्ये नियमित भरणा केल्याच्या खोट्या पावत्या देऊन एकाची अडीच लाख रुपयांत फसवणूक झाल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील शासकीय रुग्णालयातील मृत्यूदर कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, असे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. सेंट जॉर्ज रुग्णालयात मृत्यूदर वाढीची वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ यांनी गांभीर्याने दखल घेऊन याविषयी तातडीच्या बैठकीचे आयोजन केले. शहादा तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार रवी शेठ राजपूत यांची संवाद यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटातील सर्व गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करण्याकरता पतीकडून आधार कार्ड मागितल्याच्या कारणावरून पत्नीला मारहाण केल्याची घटना तळोदा तालुक्यातील चिनोदा येथे घडली. या प्रकरणी पतीविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहादा तालुक्यात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे सुमारे आठशे पन्नास हेक्टरपर्यंत विविध पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. यात वाढ होण्याची शक्यता असून शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली तळोदा येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक अमन जोहरी व त्यांच्या टीममार्फत करण्यात आले होते. यावेळी दोनशे पन्नास लोकांना साहित्य वाटप करण्यात आले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नवापूर पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या एकता दौड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ही एकता दौड एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता नवापूर शहरातील सिनियर कॉलेज येथून मोठ्या उत्साहात सुरू झाली. एकता, बंधुता, देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत अखंड भारताचे शिल्पकार भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त येथील जय सरदार वल्लभभाई पटेल फाउंडेशनतर्फे हजारो समाजबांधवांच्या उपस्थितीत आज भव्य सन्मान यात्रा काढण्यात आली. सरदार पटेल यांच्या जयघोषाने संपूर्ण शहादा शहर दणाणून गेले. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात निघालेल्या या रॅलीने सरदार पटेल यांच्या जीवनचरित्रावरील देखावे, विविध कलाकुसरीने नटलेले देवीदेवतांचे सजीव देखावे, ऑपरेशन सिंदूरवरील झाकी आदी देखावे पाहण्यासाठी पंचक्रोशीतील विविध जाती धर्मातील महिलांसह नागरिकांनी गर्दी केली होती.
संजय राऊत यांच्या प्रकृतीत गंभीर स्वरूपाचे बिघाड झाले आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या आजारावर मात करण्यासाठी त्यांना गर्दीत न जाण्याचा तसेच बाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आला आहे. त्यामुळेच पुढचे काही महिने त्यांना कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेता येणार नाही. खुद्द संजय राऊत यांनीच एक्स या समाजमाध्यमाद्वारे त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती दिली आहे. संजय राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये सर्व मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांना उद्देशून एक पत्र लिहिले आहे. या पत्रात आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केले, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचे समोर आले आहे. माझ्यावर उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन, असे राऊत यांनी सांगितले आहे. जावई एअरफोर्समध्ये अधिकारी आहेत, ते आपल्या मुलाला नोकरीला लावून देतील असे आमिष दाखवून महिलेची सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे रुपयांत फसवणूक केल्याप्रकरणी नाशिकच्या एकाविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरखेडी येथे उमटी रस्त्यावर वरखेडीचा बोरीपाडा येथे महिंद्रा पिकअप वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली. एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास वरखेडी ते उमटी रस्त्यावर वरखेडीचा बोरीपाडा येथे घडली.
भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी जळगाव, धुळे या जिल्ह्यातून स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलेला होता. यातून उत्कृष्ट गीत गायन स्पर्धेत अंशील मामा सोंगाड्या पार्टी, विकास विभागामार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धेत अंशील मामा आदिवासी सांस्कृतिक सोंगाड्या पार्टी केवडीपाडा यांची उत्कृष्ट गीत गायन स्पर्धेत विभागीय फेरीत निवड करण्यात आली आहे. त्यामुळे या सोंगाड्या पार्टीची नागपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.